सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
महाराष्ट्रातील वर्धा नदीची उपनदी असलेली पैनगंगा नदीची लांबी सहाशे शहात्तर किलोमीटर आहे. ही नदी बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात पश्चिम सरहद्दीलगत अजिंठा डोंगर रांगेत उगम पावते. उगमानंतर ती आग्नेयेकडे बुलढाणा व अकोला या जिल्ह्यातील वणी तालुक्यात Junnar वर्धा नदीत जाऊन मिळते. पैनगंगा वन्यजीव अभयारण्यात उमरखेड तहसील जिल्हा यवतमाळमध्ये आहे. या अभयारण्याचे नाव पैनगंगा नदीवरून नावारूप आले आहे. या अभयारण्यात अनेक वन्यजीव आढळून येतात. आपल्या बुलढाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या पैनगंगा नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी तसेच पैनगंगा अभयारण्यातील वन्यजीवांना या प्रदूषणाने होत असलेले धोके लक्षात घेऊन मौजे साखळी फाट्याजवळ पैनगंगा नदीलगत असलेल्या पुलाजवळ निर्माल्य वस्तू एकत्रित जमा करून नदीचे प्रदूषणापासून मुक्तता करण्यासाठी वन्यजीव सोयरे यांच्याकडून पुलाजवळ तात्पुरते निर्माल्य कुंड तेरा सप्टेंबर दोन हजार सोळा, सहा सप्टेंबर दोन हजार सतरा, नऊ सप्टेंबर दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणावीस या वर्षी निर्माल्य कुंड तयार केले होते. मागील कोविड आजाराच्या महामारी दरम्यान खंड पडलेले निर्माल्य कुंडचे कार्य दोन हजार तेवीस पासून पुन्हा सुरू केले आहे. या वन्यजीव सोयरे यांनी निर्माण केलेल्या निर्माल्य कुंडला भाविक भक्तांनी भरभरून प्रतिसाद दिला. आजही आम्ही निर्माल्य कुंड तयार केले. गणपती विसर्जनाच्या वेळी अनेक भाविक भक्त हार, फूल, दुर्वा, प्रसाद, अगरबत्ती, बेलाची पाने, कर्दळीची पाने, नारळ, कापूर तसेच प्लॅस्टिक कचरा इत्यादी कचरा पैनगंगा नदीपात्रात विसर्जित न करता वन्यजीव सोयरे निर्मित निर्माल्य कुंडमध्ये टाकावे. नदीचे होणारे प्रदूषण थांबवण्यासाठी हातभार लागेल. वन्यजीव सोयऱ्यांनी भाऊ, दादा काका पैनगंगा नदीचे प्रदूषण रोका, निर्माल्य येथेच टाका असे आवाहन भाविक भक्तांना केले होते. या पैनगंगा नदीपात्र परिसरात खूप प्लॅस्टिक थैल्या निर्माल्य लोकांनी इकडे तिकडे फेकलेले होते. ते निर्माल्य नगरपालिका आरोग्य निरीक्षक सुनील बेंडवाल यांच्या मार्गदर्शनाने मुकादम शेख इजाज, सफाई कर्मचारी नितेश बेंडवाल, अनिल कंकाल, आदित्य बिसे, दीपक सुरडकर, साहेबराव झिने, परमेश्वर मोरे, विजय आराक आणि वन्यजीव सोयरे यांनी साफसफाई केली. निर्माल्य कुंड तयार करण्यासाठी वन्यजीव सोयरे प्राध्यापका वंदना काकडे, श्याम राजपूत, गणेश श्रीवास्तव, माधव जंजाळ, मयूर निकम, विशाल ढवळे आणि नितीन श्रीवास्तव यांनी श्रमदान केले.
आज अ, वन्यजीव सोयरे आणि नगरपालिका बुलढाणातर्फे अ, निर्माल्य कुंडाचं एक अ, आम्ही अ, स्थापन केलेलं आहे. अ, या पैनगंगाचे प्रदूषण रोखण्यासाठी आणि अ, वन्यजीवांना होणाऱ्या त्रासाचा बचाव होण्यासाठी आज आम्ही वन्यजीव सोयरेतर्फे एक एक निर्माल्य कुंड तयार केले आहे. तरी सर्व बुलढाणेकरांना आवाहन करतो की त्यांनी आपल्या घरातले सर्व निर्माल्य हे फक्त या निर्माल्य कुंडात टाकावे, त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावल्या जाईल याचे आश्वासन देतो. धन्यवाद. जय वन्यजीव सोयरे.
बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक आज चोवीस तास, बुलढाणा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.